कुंभारानं मातीच्या गोळ्यातून घडा तयार करावा तसे संत कबीरांचे हे दोहे मनाला आकार देऊ पाहतात. संस्कार पेरणारं कबीराचं हे काव्य सांगण्यापेक्षा किंवा त्याचे अर्थ उलगडण्यापेक्षा कुमार वाचकांसाठी अशा कथा लिहाव्यात ज्यांच्या केंद्रस्थानी कबीराच्या साहित्यातील मर्म असावं, अशी आगळी कल्पना लेखिका Sanjeevani Bokil यांना सुचली आणि आकाराला आलं एक मनोरंजक अर्थपूर्ण पुस्तक गोष्टींतून कबीर. कुमार वाचकांच्या मानसिकतेचा बारकाईनं विचार करत आकाराला आलेल्या या पुस्तकात एकूण 10 संस्कार कथा आहेत. यातील प्रत्येक कथा कबीराच्या दोह्यांवर आधारित आहे. वाचकांच्या मनाचा ठाव घेणारं कथासूत्र, त्यातील आकर्षक घटना आणि संतोष घोंगडे यांनी चितारलेली वेधक चित्र यांच्या मिलाफातून या कथा साकारल्या आहेत. प्रत्येक कथेच्या अखेरीस कबीराचा दोहा, त्याचा अर्थ आणि त्यातील शब्दार्थ उलगडून दाखवण्यात आले आहेत. अलीबाबाची गुहा उघडून खजिना सापडावा तसा हलक्या फुलक्या संस्कार कथांचा हा खजिना कुमार वाचक आणि त्यांच्या पालकांसाठी खुला झालाय. मग येताय ना हा गोष्टींचा खजिना लुटायला?